कल्याणमध्ये पहिल्यांदा Chicken 65 एक नंबर टेस्ट आहे.
ही आपली प्लेट अशी आलेली आहे. ते बघा, असं कुरकुरीत असं Chicken 65 शंभर ग्रॅम सत्तर रुपयाला. हे बघा, असं आपण हे सात किलो चिकन बारीक पीस करून घेतलेले आहे. हे आता कोथिंबीर घेतलेली आहे, प्लस कढीपत्ता आहे. कढीपत्ता जास्त आहे तर Chicken 65 मध्ये कढीपत्ता जास्त जातो.
हो.
हे बघा, अशी सात अंडी घेतलेली आहे आणि ती आता आपण मिक्स करणार. हा त्यांचा मॅजिक मसाला आहे जो कोल्हापुरी स्टाईलने तुम्ही स्वतः बनवलेला आहे.
हा. हो. स्वतः बनवलेला आहे आणि हा माझा सिक्रेट मसाला आहे. मी याच्यामध्ये काय टाकले काय नाही हे नाही सांगू.
हे सांगू शकत नाही, नो प्रॉब्लेम.
ओके. आता कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं
पीठ असं मॅरिनेशन रेडी झालेलं आहे Chicken 65चं. हे बघा, हे असं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नादखुळा स्टॉलवर आणि तिकडे आपल्याला कोल्हापूरची टेस्ट म्हणजे आपल्याला Chicken 65 taste करायचं आहे. बघूया ते कसं आहे ते. हा समोर बिर्ला कॉलेजचा रोड आहे, त्याच्यानंतर हे बाजूला इथे बिर्ला स्कूल आहे ह्या बाजूला, समोर मुंबई सत्तर आहे आणि त्याच्या बरोबर अपोजिट साईडला हे बघा Chicken 65 नादखुळा. ते आपण एक प्लेट जे सांगितलेलं आहे ते Chicken 65, ते बघा हे असे ते सोडतात आहेत. आणि कल्याणमध्ये हे पहिलं Chicken 65चा स्टॉल आहे हा. तर आपल्याला टेस्ट करून सांगायचं आहे की कसं आहे ते. हे बघा, हे असं फ्राय केलंय, हे बघा, आणि असं एकदम कुरकुरीत होणार. हे बघा, हे आता असं रेडी झालेलं आहे. ते आता त्याचं वजन केलं जाणार, अं, शंभर ग्रॅम सत्तर रुपये. हा, आणि हे बघा, असं सोळा सतरा पीस त्यात बसतात, त्याच्यापेक्षा जास्तच पकडून झाला. आणि हे, हे एवढं सत्तर रुपयाला आहे शंभर ग्रॅम. प्लेटमध्ये सर्व करून त्यासोबत, अ, मेयोनीज, शेज, अ, आपली चटणी, ग्रीन चटणी ना, असं ते आता सर्व करतील प्लेटमध्ये.
हा, हे बघा, हे असं Chicken 65 किती क्रिस्पी आहे आणि एकदम टेस्टी दिसतंय. आपण टेस्ट करू आणि सांगू कसं आहे ते. समोर किशोर दादा आहेत आणि किशोर दादा आपल्याला सांगतील की
फारच अप्रतिम चव आहे आणि इथे रेकमेंड केलं होतं मला. आणि अं, तुला तुम्हाला कसं वाटलं?
Fabulous, fantastic.
तुला आवडलं? सगळ्यांनी एन्जॉय केली टेस्ट, खूपच छान.
की आपली प्लेट अशी आलेली आहे. ते बघा, असं कुरकुरीत असं Chicken 65 शंभर ग्रॅम सत्तर रुपयाला. तर आपण ते टेस्ट करू. तर ते बघा, Chicken 65 ग्रीन चटणी सोबत. हम्म. मस्त मीडियम स्पायसी आहे आणि सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरची टेस्ट आहे. आपण थोडं मेयोनेज सोबत पण टेस्ट करू. एक नंबर टेस्ट आहे.